मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार यंदाचा गुढीपाडवा हा काही राशींसाठी शुभ संयोग आणि भाग्याचा काळ घेऊन येणारा ठरणार आहे. तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी यंदा गुढीपाडवा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा शुभ मुहूर्त हा आहे. तसेच या दिवशी काही शुभ संयोग जुळून येत आहेत, ते काही भाग्यवान राशींसाठी प्रचंड लाभदायक ठरणार आहेत. विशेष संयोग हे कोणत्या राशींसाठी भाग्योदय करून देणारे ठरणार आहेत, तर त्याआधी कोणते शुभ संयोग तयार होत आहेत ते देखील आपण थोडक्यात जाणून घेऊयात. शुभ कार्यांसाठी उत्तम योग असा इंद्रयोग सकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. महत्त्वाच्या निर्णयांसाठी आदर्श असा सर्वार्थ सिद्धी योग हा गुढीपाडव्याचा संपूर्ण दिवस असेल. संपत्ती आणि समृद्धीसाठी अत्यंत शुभ रवी पुण्य योग देखील या दिवशी आहे. सूर्य मंगळाची विशेष स्थिती मनात आत्मविश्वास आणि करिअरमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रगती घेऊन येणारी ठरते. तर चंद्र कर्क राशीत असल्याने आर्थिक स्थैर्य आणि कौटुंबिक आनंद घेऊन येणारा हा गुढीपाडवा असणार आहे. तर या शुभ मंगल कल्याणकारी संयोगाचा लाभ कोणत्या राशींना होणार आहे, तर त्या भाग्यवान राशी आहेत मेष, कर्क, सिंह, वृश्चिक, धनु या पाच राशींना या शुभ संयोगाचा लाभ मोठ्या प्रमाणावर लाभणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यंदाचा गुढीपाडवा या राशींच्या आयुष्यात सकारात्मक बदल घेऊन येणारा ठरेल. स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.